हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी मस्त मजेत आहे. आणि तुम्ही बरेच जण विचारत असतात की दादांची तब्येत आता कशी आहे वगैरे, तर तुमचे दादा पण मस्त पाणी देत आहेत छान. आणि मी म्हटलं होतं त्यांना मी पाणी देते म्हटलं झाडांना, पण ते म्हणता मला बोर होतं असंही, तर तेवढं काम मी करू शकतो म्हणे एका हाताने. आणि मुलं पण आता इकडे छान TV वगैरे बघतायत. हाय. आणि बाकीचे कामं झालेत माझे, आता स्वयंपाक वगैरे करते. आणि मशीन पण नेमकं आज खराब झालेलं आहे, तर ते काय आहे ते आजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता सकाळी सकाळी नाश्ता वगैरे असं झालेलं होतं बाकीचं आवरून. आणि मला घरांच्या आधी क्लिनिंग करायची होती, सगळे छान झाडून पुसून सगळं आवरायचं होतं. त्याच्या आधी म्हटलं इकडं बेडरूम आवरून घेते, बेड वगैरे व्यवस्थित केला की मग थोडंसं बरं वाटतं, एक रूम आवरली जाते असं थोडंसं वाटतं मनाला. त्याच्यामुळे आधी बेड आवरून घेतला आणि त्याच्यानंतर आता लागते पुढच्या कामाला.
मी म्हटलं होतं ना पाणी मी देऊन टाकेल असं.
मला पण थोडं बोर होतं ना.
हां,
मला बोर होतं आहे घरी बसून असतं काम.
बोर होतंय.
हम्म. मग थोडं मन लागतं चालू नवीन मध्ये काम कर.
तर यांना म्हणत होती मी पाणी मी देऊन टाकेल म्हटलं, तुम्ही आराम करा, पण नाही ऐकत. इकडं हे झाडं पहा आपले मस्त छान पेरू आलेत आपल्या झाडाला मस्त पहा.
तुला तोडून घेऊन मोठे होत.
कच्चे आहेत ते अजून.
तिकडे एक दोन मोठे आहेत ना बघ.
आणि
पोरांना खाऊ घालून देते, नंतर मागतात मग संपल्यावर.
कच्चे कसं काय खाऊ घालू?
आणि आता गावावरून आली मला 2 दिवस झाले, म्हणजे मी रविवारी आली दुपारी, पण मग थोडं थोडं चालू आहे. एक दिवस तर काही आवरलंच नाही, रोजचंच. आता पाहुणे वगैरे गेले आणि त्याच्यानंतर म्हटलं आता जे काही दिवाळीनंतरची क्लिनिंग असते ना, कसं आपण दिवाळीच्या गडबडीमध्ये जास्त इतकं नीटनेटकं आवरायचं आपलं राहून जातं. तर मग ते आता थोडंफार थोडंफार आता क्लिनिंग करून घेते, ट्रॉल्या वगैरे पुसून घेईल, टॉयलेट बाथरूम वगैरे क्लीन करून घेईल, बेसिंग वगैरे हे सगळं व्यवस्थित आवरून घेते म्हटलं. आणि त्याच्यानंतर ट्रॉल्या म्हणजे राहिल्या आहेत, आज काही जमणार नाही माझ्या ट्रॉल्या पुसायला, फक्त बाकीची वरवरची क्लिनिंग जी आहे ना, जी दिसते जास्त लक्ष जी वेधून घेते की अरे हे खराब दिसतंय, तर तेवढं क्लिनिंग मी आज करून घेणार आहे. आता इकडं आम्ही ना घरामध्ये हे थोडेसे प्लांट्स ठेवलेले आहेत मस्त, आणि ते खूप सुंदर दिसत आहेत, म्हणजे व्हाईट कुंडीमध्ये लावलेले ते असं वाटतं की आर्टिफिशियलच आहे बुवा, आणि खूप सुंदर वाटतंय ते पहा. आणि जो ही भारती बैठक केलेली आहे आपली पुढच्या हॉलमध्ये, तर त्याच्या बैठकीच्या आजूबाजूला हे दोघी प्लांट्स आम्ही ना ठेवलेले आहेत, म्हणजे त्याच्यामुळे ना खूप छान लूक येतो पूर्ण हॉलला.
आणि ना आता मी आवरत होती इकडं सगळं घरं वगैरे असं. केशवचं चालू आहे पियानो वाजवणं, तर तो कोणती ट्यून वाजवतो ते तुम्हाला मी दाखवते. खूप छान पियानो वाजवतो केशव.
<laughs> अजून एकदा.
कोणती?
आता ओळखतील ना सगळेजण, कमेंट करतील कोणती ट्यून वाजवली बा. अजून एक यायची ना तुला ती दुसरी?
आणि मी विसरून गेला, एक वर्ष होऊन गेला त्याला.
विसरून गेला. बरं, दुसरी कोणती जी येत असेल ती वाजव.
मी बनवली एक.
बनवली तू? बापरे.
एक बनवली. नाही नाही इनी. मम्मा, ही ट्यून मी ना असंच वाजवत होता ना, त्या बनली माशा अँड the बिअरचं ते नाही का?
हो का, छान आहे.
लवकर आटोप ना. आपल्या इथं पण काढणार बरं का ते रांगोळी.
हो का?
काढशील ना का आमच्या इथं काढशील ना?
मला शेंगा नुसत्या खायच्या आहे का भाजी खायची?
नाही, नुसतं खायचे मग.
नुसत्या खायच्या.
हां.
चवळीचे दाणे मग तेला मिठामध्ये परतून देऊ का?
हां, नुसतं कच्चे.
कच्च्या. आता मस्त चवळीचे दाणे काढले मी इकडं. मला वाटलं यांना भाजी खायची आहे म्हणून घ्यायला सांगितलं म्हटलं शेंगा, पण ते कच्च्या शेंगा, सगळ्या प्रकारच्या शेंगा आवडतात तुमच्या दादांना.
उडदाच्या सोडून.
<laughs> उडदाच्या सोडून. मी तुम्हाला सोलून दिलं आहे, आता खाऊन घ्या तुम्ही. आता कधी, आता नेमकं सीझन सुरू होईल पार्लरचं, नवऱ्या वगैरे, आणि आता मशीन खराब झालं.
चला आता काही दिवस आहे ना हातानेच कपडे धुवायचे मला, कारण आहे ना तेवढा व्यायाम पण होऊन जाईल. बघू आता मशीन कधी आपण सुधरवतो ते.
मामा, अजून एक दिवस थांबला असता ना.
त्याचं हे आलं नसतं ना मग थांबलं.
चालला का मामा आज?
हो, चाललो आहे.
किती भारी असतो मामा. केव्हा येशील मामा?
केव्हा यायचं होतं?
बटाट्याची भाजी लावली आता इकडं आणि बाहेर कपडे धुवून आली. पोळ्यांची कणिक मळून ठेवलेली, पोळ्या करून घेते. विकी पण त्याच्या जाण्याच्या गडबडीत आहे, तर तो पण निघतोय.
तर आता वाजले होते साधारण 10:30 आणि तोपर्यंत माझं झालं होतं बाकीचं बरंचसं आवरून. विकीने फक्त नाश्ता केला आणि तो निघणार होता, कारण त्याला लवकर पोचायचं होतं घरी. त्याच्यासाठी मग म्हटलं इकडून त्याला घेऊन जाते स्कूटीवर, बस स्टँडपर्यंत सोडते आणि तिकडून मग स्कूटी मी चालवून घेऊन येणार होती. आणि आता मी निघणार होती त्याला बस स्टँडला सोडण्यासाठी. तर मंडळी, आजचा व्हिडिओ एवढाच, आपण इथंच थांबूया आज आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठली गोष्ट आवडली असेल तर प्लीज नक्की कमेंट करून सांगा आणि असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.